नमस्कार, आई या रेसिपीमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर चला आज आपण बनवतो केळीचा मिल्कशेक. तर कशा पद्धतीने बनायचा, काय काय साहित्य घ्यायचं ते बघूया आणि व्हिडिओला सुरुवात करूया. चला तर मिल्कशेक बनवण्यासाठी आपण सगळी तयारी करून घेतली. तर इथे मी दोन केळी घेतल्या. इथे एक ते दीड चमचा असे काजूचे तुकडे करून घेतले. इथं चार बदाम घेतले, दोन चमचे साखर घेतली, बर्फाचे खडे घेतले, दूध घेतलं. तर जेणेकरून हे दूध तापून आणि थंड करून घेतलं. तर लगेचच आपण आता तयारी करून घेऊ. तर आपण इथं मिक्सरच्या भांड्यामध्ये दूध घालून घ्यायचं. तर इथं लगेच आपण इथं काजू बदामसुद्धा घालून घेतो. साखर घालून घ्यायची. साखर तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता, जेणेकरून केळीसुद्धा गोड असते. तर बर्फाचे इथं मी तीन खडे घालून घेतले. तर इथं केळी आपण आता सोलून आणि छानपैकी घालून घ्यायची. तर बघू शकता तुम्हाला कितपत कमी जास्त बनवायचं. इथं तर एक ते दीड ग्लास मी बनवून घेणार आहे. तर बघू शकता अशा पद्धतीचे आपण तुकडे करून घेतले आणि छानपैकी याला आता मिक्सरला फिरून घेणार आहे आपण. तर सर्व साहित्य याच्यामध्ये टाकून घेतलं. तर आता मस्तपैकी आपण इथं आता फिरून घेतलं. छान असं मस्त पेस्ट तयार झाली. चला आता ग्लासमध्ये ओतून घेऊ. चला तर आपला आता मिल्कशेक आता तयार झाला. तर आपण इथं आता ग्लासमध्ये ओतून घेऊ. तर छान असा झटपट तयार होतो. आणि इथं तुम्ही अजूनसुद्धा तुम्हाला आवडत असेल तर बर्फसुद्धा टाकून पिऊ शकता. तर मी इथं बर्फाचा वापर केला आणि दूधसुद्धा थंड होतं. तर मस्त असं आपला आता केळाचा मिल्कशेक तयार झाला. तर उन्हाळ्याची चाहूल लागते, तर अशा पद्धतीने नक्की बनवून बघा. लाईक करा, शेअर करा. चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.